चला, थांब थांब, पळू नको पळू नको, रस्त्याने पळू नको, रोड आहे, थांब.
ए, काय वडापाव खाणार आहे का?
काय खाणार आहे तू?
वडापाव खाणार आहे का काय खाणार आहे?
काय खाणार आहे?
खाणार आहे.
वडापाव खाणार आहे का? चल.
चला बरं.
हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता बरंच सामान लावलेलं आहे आणि आत्ता जायचं आहे मार्केटमध्ये, थोड्याशा भाज्या वगैरे पण आणायच्या.
मार्केटमध्ये नाही जायचंय, आज बाजार आणि आईस्क्रीम तेवढंच.
हम्म, बाजारामध्ये जायचं आहे. हां, बाजारामध्ये जायचं आहे, आईस्क्रीम खायला जायचं आहे. चला निघूया.
मी म्हणतो आता की रसाचं रस प्यायला जायचंय.
आणि हां, तू म्हण, ऊसाचा रस प्यायला जायचं आहे. बाहेर गेले की आम्हाला ऊसाचा रस लागतो. आणि चला निघूयात. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला, आता आवरलेलं आहे, आत्ता वाजले पाच. म्हटलं भाज्या पण संपल्यात आणि मग सात नाही पाच वाजले.
सात वाजले, सात सात साडेसात साडेसात वाजले. मग
तर चला निघूयात. परत लवकर गेलं तर जास्त म्हणजे बाजार नाही भरत आहे. संध्याकाळच्या टायमिंगला थोडेसे म्हणजे भाज्या वगैरे असतात.
तुम्हाला लागणार आहे का?
चला निघूयात.
दुसऱ्या खिशात
केलाय सगळीकडनं बघितला की एवढं बारीक का केला रे? तुला आता स्टाईल करायची होती ना? आज हेअरकट केलाय रुद्राजचा. सकाळी हेअरकट करायला गेलता आणि जायच्या अगोदर म्हणायचं मला हेअरकट नाही करायचा, स्टाईल करायची, मला स्टाईल करायची म्हणून हेअरकट करायचा नव्हता.
हेच
आणि नंतर गेला आणि एकदम बारीक कटिंग करून आला आहे ना. कोणी केली?
अंगुर केली डायरेक्ट.
कोणी केली? डायरेक्ट आंघोळ केली आल्यावर ना. काय घेणार आहे रे? हां, पाणीपुरी घेणार आहे?
येते का नाही का तर?
ये घे की बाळा पाणी चमच्यात खा.
अरे अगं अगं मला दे, मला दे म्हणा.
चला डायरेक्ट असं काम खायचं.
पाणीपुरी नको का तुला? घे की थोडी.
सॉस नाही का?
भैया सॉस दे ना.
Cut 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 cut.
हम्म. आता सॉस लावलाय ना, तिखट लागेल.
गरम
धर टिश्यू धर हातामध्ये,
कसं
हातातच ठेव.
डायरेक्ट सॉस लावलाय. आता नाही ना तिखट लागेल.
याच्यावर काय टाकलं?
हम्म.
सॉस आहे, मसाला मसाला छान आहे. पाणीपुरी खा की जरा जरा बाळा.
चाव की असं काय नसतं. चावून खा की, चावून खा की. हम्म.
मी भरवते त्याला पाणीपुरी भरवते. कशी आहे पाणीपुरी? आवडली का दाबेली आवडली?
दाबेली आवडली.
छान आहे.
पाणी सोडलं काही नाही. अंगावर सांडायचं.
सॉस घ्यावा लागेल.
जरा काय बाहेर कुठं
तिखट तिखट.
थांब, टिशू दिलता ना तुला मी. थांब,
अगं बोतर घुसतोय का?
बघा ना.
आमच्या
शेव घे तुम्हाला पाहिजे.
असं का?
बस ना, एवढी संपवायची, शेवडी संपवायची.
पोट भरलं.
अरे सरळ कर की सरळ.
आणि सरळ सॉस लावलाय नाही का साईड?
बस पोट भरलं. पोट भरलं की.
नाही नाही, एवढी खा, एवढी नाही खात.
ऐसा ऐसा खाता रे, पडशील खाली. घट्ट बस.
धर की बाळा, एवढी संपव.
खाकी रे, खाकी.
धर की बाळा जरा.
चप्पल घाल, जायचं आता पुढं.
काय घेणार आहे?
पंच्याऐंशी वाला.
इकडे ये. बस. काय घ्यायचं रे? टोस्ट घ्यायची का?
ज्यादा लेके गया ना, ये खाना नहीं खाता, वो खाता है सुबह शाम चाय में. अभी सुबह से रो रहा था, फिर लेखा है इसलिए लिया मैंने. खाना चपाती रोटी.
घे घे पिशवी आता, चल सावकाश घे.
अरे अरे
चला आता आता जेवणच नाही करायचं आहे ना,
आता जेवण नाही करायचं.
आता हेच खायचं दोन टाईम. गेल्या वेळेस आणलं होतं तो सकाळी आणि चार वाजता जेवायला नकोच, आणि आता आजच संपलंय. तर दुपारी चहा चहा करताना रडायला लागला की नको म्हणून, आणि आता हट्ट करून आलाय आणि आता एवढं सगळं घेतलं. थांब दादाला येऊ दे. चला थांब थांब, पळू नको पळू नको, रस्त्याने पळू नको, रोड आहे, थांब.
ए, काय वडापाव खाणार आहे का?
काय खाणार आहे तू?
वडापाव खाणार आहे का काय खाणार आहे?
काय खाणार आहे?
वडापाव खाणार आहे.
वडापाव खाणार आहे का? चल
चला वडापाव.
थांब इथं बस. ऐकी वडापाव.
नाही का ते?
सो आत्ता वडापाव खायला आलो आम्ही.
हा,
दाबेली खाल्ली, परत पाणीपुरी खाल्ली.
एवढंच काम आहे का त्याच्याकडे?
आहो सॉस घ्या ना, सॉस.
खायला काय काय
हो द्यावं सॉस.
बस खाली, खाली बस, देते ते.
हा, होय का? हा हा. याला मग मेन मेन एच आर वेगळा असला तर मग ह्याच्या येण्यावर बी काय
इकडे ते माझ्याकडे मला पहिलं
हा ब त्याला हात
एवढा फायदा राहायचा
झाकण बंद
लावायचा नाही,
नाही का नाही?
झाकण बंद करू दे. झाकण
परत मेन एच आर म्हणणार
त्याला हात लावायचा नाही.
झाकण बंद करणार आहे.
अहो आता नेऊन दिलंच नाही पेमेंट.
एवढा मस्त आहे ना. ह्याच्या अगोदर आम्ही एका जागेवरचा खात होतो,
येऊन नुसतं शॉर्टलिस्ट करून टाकणार तुम्ही, एवढंच काम होईल आहे का नाही?
असं वाटायचं की त्याच्यासारखा वडापाव कुठंच भेटणार नाही, पण हा ना मला त्याच्यापेक्षा मस्त वाटतोय. थांब, सॉस लावून देऊ का?
हा हा हा
धर. नुसता नाही खायचा, ह्याच्यात लावून खायचं.
हा.
सगळी फाट.
तुला लावून देऊ का?
चालतं, पण काय येऊन फायदा नाही त्याचा.
थांब.
फोन आला तर सांगतो मग ऑपरेटरला आणि ऑफिसरला काय नाही म्हणणार, तो जेव्हा निघतील तेव्हा
सॉस पाहिजे का नको तुला?
नको सॉस, असं खाणार आहे.
मग सांगा मग
असंच खाणार.
अरे गरम आहे की.
काय गरम आहे ना, मग फुकून खायचं असतं, फुकून. हा हो, मग चटणीचं घ्या ना. आम्ही अलीकडच्या साईडला बसलो.
हा, चालतंय चालतंय. कुठल्या शिफ्टला होता आपण सकाळी होतो?
चटणी घ्यायची जरा. वडापावची चटणी म्हणजे लय वेगळीच लागती, घरची चटणी वेगळी राहते, ही चटणी एकदम मस्त लागते. त्याच्यामुळे घरी नाही खाल्ली तरी वडापावची चटणीशिवाय वडापाव खायला मज्जाच नाही. पडू दे पडू दे पडू दे.
लावू दे.
पाहिजे का तुला चटणी
नको
थोडीशी?
नको थोडे बी.
काकी लय भारी लागतीये.
ए
तो म्हणतो आता येऊन नाही फायदा म्हणला, तो हाय रे हे नाही म्हणला, याच्यावर नाही म्हणला.
हा मस्त आहे ना? दाबेली छान होती का? हे छान आहे वडापाव.
दाबेली छान नव्हती.
वडापाव छान आहे ना?
वडापाव छान आहे.
किती खाणार आहे वडापाव?
वडापाव खाल्ल्यावर मग मला आईस्क्रीम मिळणार आहे. तुम्ही वडा वडापाव लय पाट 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 खाल्लं की आईस्क्रीम मिळते.
वडापाव किती खाणार आहे? वडापाव किती खाणार आहे? वडापाव
वडापाव लई खाणार आहे.
किती खाणार आहे? दोन का तीन?
दोनच खाणार आहे ना, आता आईस्क्रीम म्हणणार आहे दोन खाल्ल्यावर.
तेवढं संपव आधी.
चल, पाणी पाणी पाणी.